बहुजन आघाडीकडून पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक विरोधी पक्षनेते वसंत मोरे यांना पक्षाची उमेदवारी मिळाली असून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. या प्रसंगी प्रचंड समुदायांशी बोलताना वसंत मोरे यांनी सांगितले की आगामी काळामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीची सत्ता किंवा विरोधी पक्षनेता नक्कीच बहुजन आघाडीचा असेल, त्यासाठी प्रथम पुण्याचा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचा कसा होईल याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. मी माझ्या कामाद्वारे जनतेला परिचित असून चिन्ह कोणतेही असू द्या, फक्त वसंत मोरे हे नाव पुरेसे आहे.
वर्ष जो पक्ष फक्त एक वर्ष या महाराष्ट्रामध्ये झालं होतं, त्या पक्षाला आज प्रत्येक पक्ष म्हणतो की वंचित बहुजन आघाडी या पक्षाची बी टीम आहे, त्या पक्षाची बी टीम आहे. परंतु या पुणे लोकसभेमध्ये आम्ही दाखवून देऊ, आम्ही कोणाची बी टीम नाही, आम्ही ए प्लस प्लस आहोत. आणि या पुण्याचा खासदार कोणत्याही परिस्थितीमध्ये, शिरूरचा खासदार कोणत्याही परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झालेला असेल. आम्ही स्वतः आम्ही स्वतः वंचित बहुजन आघाडीमध्ये असताना शिरूर लोकसभेमध्ये आमची जी ताकद आहे ती संपूर्णपणे आम्ही शेख साहेबांच्या पाठीमागे उभे राहणार आहोत. पण फक्त कार्यकर्त्यांना एवढीच विनंती आहे की आपण जे काम आजपर्यंत केलंय हे काम जनतेपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून गेलेलं आहे आणि ते आपण आपल्या स्वतःच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते आता इथून पुढे प्रत्येक ठिकाणी पोहोचवायचंय. आणि अवघ्या तीस तारखेपासून तीस तारखेपासून प्रत्यक्षात निवडणुकीला सुरुवात होईल. प्रत्येकाने प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवायची की येणाऱ्या एकोणतीस तारखेला आपल्याला चिन्ह मिळेल. अजूनपर्यंत आपल्याला चिन्ह मिळालेलं नाहीये. एकोणतीस तारखेला फॉर्म फॉर्मेशन फायनल आहे आणि त्याच दिवशी आपल्याला चिन्ह मिळेल. ज्या दिवशी आपल्याला चिन्ह मिळेल त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं आपला प्रचार चालू होईल. तर आलो होतं, आज त्यांचं प्रेशर आपण कशा प्रकारे दाखवून देऊ, आपण पुण्यामध्ये सुद्धा दाखवून देऊ. मला वाटतं की एवढ्या मोठ्या संख्येने आज महिला भगिनी माझ्या इथं आलेले आहेत. मला फक्त तुम्हाला एकच उदाहरण द्यायचंय. मी मागाशी बोललो, लो- लोकप्रतिनिधीने विकास कामं करत असताना जी फक्त लाईट, रस्ते, पाणी, drainage.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.